नमस्कार मंडळी, पारंपरिक असा पदार्थ आज आपण बनवलेला आहे धपाटे. अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट पातळ, अजिबात तुम्हाला यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी अगदी इझिली तुम्ही असे पातळ धपाटे बनवू शकता. तर त्यासाठी साहित्य सगळं अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, आपण एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. खूप बारीक कांदा चिरलेला आहे. इथे चवीपुरतं मीठ, जिरे, मिरची आणि लसूण याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण ठेच्यासारखी चटणी बनवून घेतलेली आहे. आता इथे आपण या कपाने 2 कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत. तर इथे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता या 2 कपासाठी आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ लागणार आहे. आणि तुमच्याकडे जर जास्तीचं बेसन पीठ असेल तर तुम्ही अगदी ह्याप्रमाणे अर्धा कप इथे बेसन पीठ वापरायचं आहे. माझ्याकडे थोडं आहे तर मी इथे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे असं बेसन पीठ इथे घालून घेतलेलं आहे. आता इथे पहा, थोडीशी हळद घालायची, जेणेकरून आपल्या धपाट्याला कलरही छान येतो. आता याचमध्ये आपल्याला भरपूर सारा कांदा घालून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, बारीक कांदा चिरल्याने तुम्हाला धपाटं थापायला, पातळ थापायला मदत होते. त्यामुळे कांदा चिरताना कधीही बारीक चिरायचा. इथे बनवून घेतलेला ठेचा घातला. हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर सारी, कारण कोथिंबीरीची टेस्ट जर याच्यात असेल तर आणखीनच सुंदर आपला जो धपाटं किंवा थालीपीठ म्हणू शकतो हे होतं. आता यामध्ये अगदी 2 चमचे आपण तेल घालून घेतलेलं आहे. तर आपण जेव्हा भाजतो तेव्हा अजिबात जास्त तेल लावायची गरज पडत नाही किंवा आतूनही तेवढे छान लागतात, आतून भाजल्या जातात व्यवस्थित. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा हातावरती चोळून चोळून, जेणेकरून तेल आणि आपली चटणी हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. तर पहा, आपल्याला अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झालं की ते त्याच कपाने मी 1 कप भरून आता पाणी घेतलं. तर आपल्याला टोटल किती पाणी लागतं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पिठाचं प्रमाण अचूक सांगितलेलं आहे. जसं 2 कप जर ज्वारीचं पीठ आहे, 1 कप गव्हाचं घेतलं, त्याच्या अर्ध आपल्याला इथे डाळीचं, हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं. म्हणजे अचूक प्रमाणामध्ये धपाटे थापले जातात पातळ. तर पहा, इथे असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा, जास्त घट्ट मळायचा नाही. आता याला आपण हाताला लावण्यासाठी पाणी, तर इथे 2.5 कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. बरोबर आपल्या 3 कप पिठाला 2.5 कप आपल्याला इथे पाणी लागलं.
तर आता इथे हाताला लावण्यासाठी पाणी घेतलं, आपल्याला उलटणं लागणार आहे आणि तेलसुद्धा लागणार आहे धपाटे भाजण्यासाठी. तर इथे पहा मी 4 पदरी रुमाल घेतलेला आहे. जर तुमचं घडी जर अशी म्हणजे जाड कपडा असेल खालून तर आणखीन तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी मी हा खास म्हणजे जास्त जाडीचा दाखवलेला आहे, कारण जेणेकरून तुम्हाला तुमचं धपाटे थापण्यास मदत होते. तर इथे मी पहा अखंड रुमाल घेतलेला आहे, त्याच्यात 4 फोल्ड केलेला आहे. आता याला मी एकदम वल्ल करून घेतलं. आता यावरती आपल्याला पाणी टाकायचं. आता पोळपाटाखाली ताट का घेतलं तर आपण जे यावरती पाणी टाकतो तर त्याचा राडा खाली होऊ नये, ते अगदी ताटात साठून राहावं म्हणून अशा पद्धतीने ताट घ्यायचं. इथे पहा हाताला पाणी लावायचं, मगच तो गोळा तोडायचा, नाहीतर पूर्ण हाताला पीठ चिटकतं. तर पहा इथे छान असं पाणी लावून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं. इथे आपण सर्वात पहिले फडक्यावरती पाणी टाकून घेतलं होतं, मग हाताला पाणी लावून गोळा तयार केला. आता पाणी लावत लावत आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचं आहे. जास्त पचपच पाणी लावायचं नाही, अगदी बोटं वल्ली होती एवढं पाणी लावायचं, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपल्याला हे धपाटे जे आहेत ते थापून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली आपले धपाटे थापवले जातात. असे चारही बाजूने आपल्याला धपाटे थापून घ्यायचं पातळ. व्हिडिओमध्ये पाहत आहात अशाच पद्धतीने आपल्याला धपाटे जे आहे ते थापून घ्यायचं आहे. तर पहा इथे अशा पद्धतीने जे आहे ते धपाटं थापून घेतलेलं आहे. आता पूर्ण धपाटं तयार झालं. इथे पॅन गरम होण्यासाठी मी अगोदरच ठेवला, त्यावरती तेल घालायचं. चांगला पॅन गरम झाला की धपाटा अशा पद्धतीने उचलून त्यावरती टाकायचं. धपाटा अगदी अलगद सोडलेलं आहे. आता मध्ये थोडंसं छत केलेलं आहे आपण, त्यामध्ये तेल सोडायचं, थोडंसं ह्या बाजूने भाजू द्यायचं. आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवायची, म्हणजे बारीक केलेली आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवून छान भाजू द्यायचं. आता इथे पाहू शकता छान असं आपलं धपाटं भाजलेलं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मोठी करायची लगेच आणि आता याला पलटून घ्यायचं. आता पलटून घेतलं की पुन्हा एकदा याला तेल सोडून घ्यायचं, म्हणजे खालची बाजू वरची बाजू, आता दोन्ही बाजू आपल्याला आलटून पलटून खरपूस भाजून घ्यायच्या आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू आलटून पलटून उलथाण्याने दाबून दाबून खरपूस भाजून घ्यायच्या, जेणेकरून तुमचं जे थालीपीठ आहे ते कुठं कच्चं राहणार नाही आणि छान अशी टेस्ट लागते. आता याच्यासोबत खायचं काय तर दह्यासोबत एकदम बेस्ट आणि पारंपरिक पदार्थ आहे जो पूर्वीच्या काळी आणि आत्ताही खेड्यापाड्यांमध्ये तो दह्यासोबतच खाल्ला जातो.
तर पहा, आता पुन्हा आपण धपाटे याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर मी सर्व धपाटे बनवून घेते, पण तुम्हाला एकच काय दाखवायचं म्हणून दुसरंसुद्धा दाखवत आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला जे आहेत आपले इझिली जाड फडकं असल्यामुळे आपलं पटकन थालीपीठ खाली गळत आहे. त्यामुळे तुम्ही घेताना पहिल्यांदा करत असाल तर ही काळजी घेऊन करा. अजिबात टेन्शन न घेता तुम्ही जर हे पीठ अचूक प्रमाणामध्ये मळलं तर तुमचीसुद्धा धपाटे अशीच पातळ, मऊ, लुसलुशीत छान अशी तयार होतील. जर तुम्हाला ही पारंपरिक पद्धतीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.